अखिल भारतीय शिवा संघटना तसंच सेवा जनशक्ती पक्षाचं आज परभणीमध्ये अधिवेशन होतंय. शिवा संघटनेचा अठ्ठावीसावा वर्धापन दिन आणि सेवा जनशक्ती पक्षाच्या पहिल्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या कार्यक्रमाला विशेष महत्त्व आलं आहे. यानिमित्त संपूर्ण परभणी शहरात स्वागताचे बॅनर्स आणि भगवे झेंडे लावण्यात आलेले आहेत. दरम्यान ही बाब महापालिका आयुक्तांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना हे बॅनर्स आणि झेंडे काढून घेण्याचे आदेश दिले. मात्र कर्मचाऱ्यांनी संत महात्मा बसवेश्वर आणि शिवा संघटनेचे पोस्टर काढून चक्क कचरा वाहणाऱ्या गाडीमध्ये नेऊन टाकलेत. तसंच भगवे ध्वज देखील या कचरा वाहतूक करणाऱ्या वाहनामध्ये भरून ते घेऊन गेले आहेत. त्यामुळं संतप्त झालेल्या शिवा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी वसमत रस्त्यावर रास्ता रोको केला. यामुळं बराच काळ वाहतूक ठप्प झाल्याचं दिसून आलं. महापालिका आयुक्ताच्या विरोधात यावेळी पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. वसमत रस्त्यावरील वसंतराव नाईक पुतळा परिसरामध्ये हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी महापालिकेच्या सहाय्यक आयुक्तांनी आंदोलनस्थळी येऊन माफी मागितल्यानंतर हा रास्ता रोको मागे घेण्यात आला. यावेळी मनपाचे आयुक्त तृप्ती सांडभोर यांना त्वरित निलंबित करण्यात यावं अशी मागणी शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी केली आहे.
पालिका आयुक्ताच्या बदमाशगिरीमुळं उपायुक्तांनी या ठिकाणचे महात्मा बसवेश्वरांचे फोटो असलेले बॅनर आणि भगवे झेंडे हे काढून कचरा कुंडीच्या गाडीत टाकलेले आहेत. महामानव महात्मा बसवेश्वरांचा त्यांनी अपमान केला आहे आणि म्हणून त्यांनी इथं येऊन पोलिसांच्या मध्यस्थीनं माफी मागितली आहे. म्हणून आम्ही रस्ता रोको संपवतो आहोत, परंतु आयुक्तावर कार्यवाही झाली पाहिजे ही शिवा संघटनेची मागणी आहे. माझं माननीय मुख्यमंत्री
धोंडे सर, तुम आगे बढ़ो.
एकनाथराव शिंदे, मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांचे O S D doctor Rahul Gete यांना मी स्वतः बोललो होतो. मुख्यमंत्र्याचे ओ एस डी राहुल गेटे यांनी परभणी महापालिकेच्या आयुक्त मॅडमलाही फोन करून सांगितलं होतं, पण भ्रष्टाचारानं बरबटलेली ही आयुक्त ही धुतल्या तांदळाची असल्याचा आव आणते आहे, हिला निलंबित केलं पाहिजे ही अशी आमची शिवा संघटनेची मागणी आहे. तुर्तास तुर्तास मी रस्ता रोको थांबवत आहे आणि आमची मागणी मी पुढे रेटून धरणार आहे. धन्यवाद.